नमस्कार विद्यार्थी आणि पालकांनो, पहा, उन्हाळ्याची सुट्टी आपल्याला लागलेली आहे आणि या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र शासन यांनी Summer Holiday Activity पॅकेटचं वाटप या ठिकाणी विद्यार्थ्यांना केलेलं आहे. विद्यार्थ्यांनी सुट्टीच्या कालावधीमध्ये आपल्याला जो दिलेला अभ्यास आहे तो पूर्ण करायचा आहे. इयत्ता चौथीचा मराठी विषयाचा जो Summer Holiday Activity Packet आहे ते कशा पद्धतीने सोडवायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, पालकांसाठी सूचना आहे. खालील मराठी विषयाचा उन्हाळ्यातील सुट्टीतील अभ्यास आपण मुलांकडून करून घ्यावा. कोणत्याही प्रश्नामध्ये मुलांना अडचण आली तर आपण त्याला मदत करावी अथवा वर्ग शिक्षकांसोबत संपर्क करून द्यावा. प्रश्न क्रमांक 2, 5 व 7 मध्ये आपण विद्यार्थ्यांसोबत बसून उपक्रम सोडवावेत. पहा, म्हणजे पालकांसाठी देखील सूचना आहे. पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन बसायचं आहे आणि हे Summer Holiday Activity Packet सोडवायचं आहे. पहा, प्रश्न पहिला आहे, गाळलेल्या जागी कंसातील योग्य शब्द भरा. पहा, आता कंसातील कोणकोणते शब्द आहेत? तर वाटला, मैत्रिणींनी, आहे, मज्जा आली, केला, केले, आनंदात. म्हणजे पहा, आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, तर एक पॅरेग्राफ दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये गाळलेले शब्द आपल्याला भरायचे आहे. पहा, आता आज कोमलचा वाढदिवस आहे, बरोबर आहे, हा शब्द या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. तिच्या सगळ्या मैत्रिणींनी पैसे गोळा केले आणि केक आणला. पहा, मैत्रिणींनी हा शब्द या ठिकाणी टाकायचा आहे. वाढदिवस शेतात साजरा केला, वाढदिवस आनंदात साजरा झाला, सगळ्यांना खूप मज्जा आली. अशा पद्धतीचं या ठिकाणी आहे, मैत्रिणींनी केला, आनंदात, मज्जा हे शब्द त्या ठिकाणी टाकायचे होते. पहा, त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, शब्द कोडे सोडवा. शेतकरी शेत कशाने नांगरतात? पहा, आता शेतकऱ्यांना शेत नांगरण्यासाठी कशाचा उपयोग होतो? तर नांगर. कशा नांगरतात? नांगर. पावसात हे सगळीकडे उगवते. पहा, पावसाळ्यामध्ये गवत सगळीकडे उगवतं म्हणून उभा शब्द लिहायचा गवत. आई भाकरी कशावर भाजते? तर तव्यावर, मग तवा. <clears throat> जंगलात हा डरकाळी फोडतो कोण? तर चौथा उभा आहे पहा, वाघ जंगलात डरकाळी फोडतो. आपल्याला वेळ कोण सांगते? तर घड्याळ. म्हणजे अशा पद्धतीचं हे शब्द कोडं आपल्याला त्या ठिकाणी सोडवायचं होतं. पहा, त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील चित्रामध्ये दिलेल्या सूचना फलक वाच आणि प्रश्नांची उत्तरे लिहा. पहा, या ठिकाणी हा जो सूचना फलक आहे तो सूचना फलक वाचायचा आहे आणि प्रश्नांची उत्तरं लिहायची आहे. तर प्रश्न पहिला आहे, गडावर सूचना फलक का लावला असेल? पहा, म्हणजे लोक सूचनांचे पालन करत नसतील, त्याचबरोबर लोक गडावरती काय करत असतील, वेगवेगळ्या अक्षरामध्ये काय करत असतील तर लिहित असतील, काही नावं टाकीत असतील, तर त्याच्यामुळे लोक सूचनांचे पालन करत नाहीत म्हणून काय केलं आहे, गडावर सूचना फलक लावावा लागला असेल.
सह्याद्रीचे गड काय सांगत आहेत? सह्याद्रीचे गड हे शौर्यगाथा. पूर्वीच्या काळी जे शौर्य लढाया पराक्रम झाले त्या पराक्रमांची शौर्यगाथा हे सह्याद्रीचे गड सांगत आहेत. सूचना फलकावरील सूचना कुणी तयार केल्या आहेत? गड संरक्षण समितीने सूचना फलकावरील सूचना तयार केलेल्या आहेत. गड संरक्षण आपण कसे केले पाहिजे? नियमांचे पालन करून आपण गड संरक्षण केले पाहिजे. पहा, म्हणजे गडावरती जे काही नियम घालून दिलेले आहेत त्या नियमांचं पालन करून आपण गडाचं संरक्षण केलं पाहिजे. पहा, प्रश्न चौथा आहे, खालील शब्दांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. माथा, पहा त्याचा या ठिकाणी अर्थ सांगितला आहे आणि वाक्यात उपयोग देखील केलेला आहे. अर्थ, डोंगरावरील सपाट जागा म्हणजे माथा. वाक्यात उपयोग, आम्ही अथक प्रयत्नानंतर डोंगरावरच्या माथ्यावर पोहोचलो. त्यानंतर मृदा शब्द आहे, त्याचा अर्थ सांगायचा आणि वाक्यात उपयोग करायचा आहे. पहा, मृदा त्याचा अर्थ आहे माती. वाक्यात उपयोग आहे, पाऊस पडल्यावर मातीचा वास येतो. त्यानंतर प्राणवायू. प्राणवायू कोणाला म्हटलं जातं? तर ऑक्सिजन हा आहे प्राणवायू. जंगलात ऑक्सिजन असते किंवा असतो. पहा, हे विद्यार्थिनींनी लिहिलेलं आहे, त्याच्यामुळं थोड्याशा ऑक्सिजन हा शब्द देखील तिला लिहिण्यात थोडासा व्यवस्थित जमलेला नाही. जंगलात किंवा जंगलामध्ये म्हणण्याऐवजी परिसरामध्ये ऑक्सिजनचा उपयोग होतो आणि ऑक्सिजन हा सजीवांच्या जीवन जगण्यासाठी असणारा उपयुक्त असा प्राणवायू आहे असं जरी लिहिलं तरी चालणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तर चौथा शब्द आहे नभ. नभ म्हणजे आकाश, गगन. पहा, म्हणजे नभामध्ये अनेक ग्रह तारे आपल्याला दिसून येतात, अशा पद्धतीचं वाक्य आपण लिहू शकतो. त्यानंतर पाचवा आहे तीर. तीर म्हणजे काठ, किनारा. नदीचा तीर हा नदीचा काठ हा खूप तीव्र उताराचा आहे असं देखील आपण या ठिकाणी वाक्य तयार करू शकतो, म्हणजे तीर. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, खालील म्हणी पूर्ण करा. काखेत कळसा आणि गावाला वळसा, बरोबर. पी हळदनी हो गोरी, पी हळदनी हो गोरी असं पाहिजे. पहा, गोरी हो नाही हो गोरी. आंधळे दळते कुत्रे पीठ खाते. असतील शिते तर जमतील भूते, अति तेथे माती. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, खाली दिलेल्या शब्दावरून गोष्ट लिहा. लक्षात ठेव, गोष्ट लिहित असताना गोष्टीमध्ये पात्र, समस्या, समस्या निराकरण, पात्रामधील संवाद असायला हवा आणि गोष्टीचे नाव द्यायला विसरू नका. गुलाबजाम, राधिका, दिवाळी, खेळ, रांगोळी. आज दिवाळी होती, ताई दारासमोर रांगोळी काढत होती. मुले खेळ खेळत होती. राधिका आईला गुलाबजाम बनवण्यासाठी मदत करत होती. अशा पद्धतीचं या ठिकाणी काय करायचे आहे, छोटीशी गोष्ट किंवा या शब्दांचा वापर करून काय करायचा होता, संवाद लिहायचा होता.
त्यानंतर खाली दिलेल्या चौकटीत तुम्हाला माहीत असलेल्या स्वातंत्र्य सैनिकाची चित्रे चिकटवा. चित्रे उपलब्ध झाली नाही तर त्यांचे फोटो का व त्याबद्दल माहिती लिहा. आता पहा, विनोबा भावेंचं चित्र आहे. विनोबा भावे हे आद्य क्रांतिकारक होते. आचार्य विनोबा भावे यांचे पूर्ण नाव विनायक नरहरी भावे होते. त्यांचा जन्म 11 सप्टेंबर 1895मध्ये झाला. विनोबा हे भूदान चळवळीचे प्रणेते होते. विनोबा यांनी भारतभर भ्रमण केले होते. जमीनदाराकडून हजारो एकर जमीन मिळवली व ती गरजूंना दिली. त्यांचा मृत्यू 15 नोव्हेंबर 1982 रोजी पवनार येथील आश्रमात झाला. त्यानंतर या ठिकाणी दुसरे आहेत पहा, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, भारताचे प्रथम उपराष्ट्रपती आणि द्वितीय राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक महान पुरुष, तत्वज्ञ, विचारवंत लेखक आणि एक आदर्श शिक्षक होते. त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888मध्ये तमिळनाडू राज्यातील तिरुत्तनी या गावी झाला. डॉक्टर राधाकृष्णन यांच्या मते समाजाच्या विकासात शिक्षकांचे खूप मोलाचे योगदान असते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना भारत सरकारने इसवी सन 1954मध्ये सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्नने सन्मानित केले. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, खाली पंक्चर काढणाऱ्या काकाचे चित्र दिले आहे. त्यांना त्यांच्या कामाविषयी प्रश्न विचारा आणि खाली दिलेल्या जागेत त्यांनी दिलेली माहिती लिहा. तर पहा, या ठिकाणी प्रश्न विचारला पहिला, तुम्ही हे काम केव्हापासून करता? मी हे काम 4 वर्षापासून करतो. प्रश्न दुसरा, तुम्हाला या कामात किती पैसे मिळतात? मला या कामातून महिन्याला 10,000 मिळतात. तुम्हाला हे काम करायला आवडते का? हो, हे काम माझ्या आजोबापासून वडिलांकडे व वडिलांकडून माझ्याकडे आले, त्यामुळे मला आपला व्यवसाय करायला आनंद वाटतो. तुम्ही हे काम कोणाकडून शिकलात? मी हे काम माझ्या वडिलांकडून शिकलो. आता त्यानंतर माझे स्वप्न या विषयावर 10 ओळी लिहायच्यात. पहा, माझे स्वप्न. प्रत्येकाच्या मनात काहीतरी करण्याची जिद्द असते. माझ्याही मनात अशी जिद्द होती. मला असे वाटत होते की समाजातील जे लोक अडाणी आहेत, त्यांच्याकडे उपजीविकेचे काही साधन नाही, अशा लोकांसाठी काहीतरी करण्याची माझी जिद्द होती. माझे स्वप्न होते की मी एक समाजसेवक बनेल. त्या लोकांना खरंच मदतीची गरज आहे त्या लोकांना मदत करेल. जे लोक शिक्षण घेऊ शकत नाहीत त्या लोकांना शिक्षणासाठी मदत करेल. तळागाळातील लोकांना त्यांचा अधिकार समजावून सांगेल व त्यांना त्यांचा अधिकार मिळवून देईल. अशा प्रकारे मी माझे स्वप्न साकार करण्यासाठी सारखा प्रयत्न करेल हे व माझे समाजसेवक होण्याचे स्वप्न पूर्ण करेल. त्यानंतर पहा, पालकांसाठी सूचना आहे. सामाजिक भावनिक शिक्षण व या विषयाचा उन्हाळ्यातील सुट्टीचा अभ्यास आपण मुलांकडून करून घ्यावा. कोणत्याही प्रश्नामध्ये मुलांना अडचण आली तर आपण त्याला मदत करावी अथवा वर्ग शिक्षकांसोबत संपर्क करून खालील उपक्रम विद्यार्थ्यांसोबत बसून सोडवावेत. तुमचे मित्र, घरातील व्यक्ती अथवा तुमच्या ओळखीचे 3 व्यक्तींचे चांगले गुण कोणते हे चांगले गुण तुम्हाला का आवडतात ते लिहा आणि त्याचे फोटो काळ्या चौकटीत चिकटवा. आता पहा, साई निमसे या मुलामध्ये आपले मत, साईचं चित्र आहे पहा, साई निमसे या मुलामध्ये आपले मत स्पष्ट मांडण्याचा गुण आहे. तो हुशार आहे व मित्रांना व शिक्षकांसमोर आपले मत तो न भीता मांडतो. त्यानंतर या माझ्या बाबांमध्ये कष्टाळूपणा हा गुण आहे. ते कायम प्रयत्नशील असतात. त्यांची कायम नवीन काहीतरी शिकण्याची धडपड चालू असते. त्यानंतर माझी आई ही अतिशय प्रेमळ आहे. ती कोणाचाही राग करत नाही, सर्वांशी प्रेमाने वागते. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खालील गोष्टी केल्यावर तुम्हाला कोणत्या भावना जाणवतात? यापैकी निवडा. राग, आनंदी, उत्साही, दुःख, भीती इत्यादी. मित्राला मदत केल्यावर आनंदी भावना होते. पहा, आवडती वस्तू हरवल्यानंतर दुःखी भावना होते. जवळच्या व्यक्तीसोबत भांडल्यावर देखील दुःखी भावना होते. आपण दिवसभर नियोजन केले परंतु त्यानुसार काम झाले नाही तर राग येतो. जवळची व्यक्ती आजारी पडल्यावर भीती वाटते. अशा पद्धतीचे भावना या ठिकाणी लिहायच्या आहेत. खालील योगासनाचे काही चित्र दिले आहेत, ते नीट बघा व पालकांच्या मदतीने ही योगासने दररोज करा. पहा, आता उष्ट्रासन, हलासन, नौकासन, वृक्षासन, त्रिकोणासन, पद्मासन, भुजंगासन, वीरभद्रासन, अधोमुख श्वासासन अशा पद्धतीचे हे आसनं आहेत. ते आसनं काय करायचे आहेत आपल्याला रोज सकाळी या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचे आहेत. त्याच्यातून त्यांच्यामध्ये एक प्रकारे त्यांचा शारीरिक व्यायाम देखील होणार आहे आणि त्यांच्या शारीरिक त्यांना एक चांगल्या प्रकारची व्यायामाची सवय देखील लागणार आहे. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, बातम्यांचा संग्रह करा, बातम्यांचे वर्गीकरण करा, वर्तमानपत्रातील बातम्या कापा, चिकटवा व त्याखाली ती बातमी कोणत्या विषयासंदर्भात आहे ते लिहा. खालील बातमीचा विषय आरोग्य. पहा, नव्या बाधितांपेक्षा जास्त कोरोनामुक्त, म्हणजे कोरोना काळातली जी बातमी आहे ती त्या ठिकाणी चिकटवलेली आहे. तसेच तुम्हाला काय करायचे आहे, बातम्यांचा संग्रह करायचा आहे, पेपरमधली बातमी कट करायची आहे, तिचं वर्गीकरण करायचं आहे, म्हणजे आरोग्यविषयक आहे का, शिक्षणविषयक आहे का, खेळाची आहे आणि त्या संबंधी त्या विषयासंदर्भात आहे, त्या विषयासंदर्भात ती बातमी त्या ठिकाणी चिकटवायची आहे. अशा पद्धतीचा हा इयत्ता चौथीचा Summer Holiday Activity Packetचा जो अभ्यास आहे तो अभ्यास आपण सर्वांनी व्यवस्थितरित्या पूर्ण करायचा आहे. सर्वांना या ठिकाणी उन्हाळ्याच्या सुट्टीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.